नाही, हा अत्यंत संवेदनशील विषय आहे आणि संपदा, डॉक्टर संपदा मुंडे ही काही लेचीपेची मुलगी नव्हती. ही अत्यंत स्वाभिमानी मुलगी होती. ती अत्यंत उच्च सुशिक्षित होती, MBBS होती आणि एकटी राहून तिनं एवढं मोठं फेस करण्याचा प्रयत्न तिथं केलेला आहे. आणि आमचं म्हणणं आहे की तिला जाणीवपूर्वक तिचा हा मर्डर केलेला आहे, तिला आत्महत्येला प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याच्यामध्ये मोठी साखळी आहे. जे आरोपी आहेत त्या आरोपींना तिनं ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी दिलेल्या आहेत किंबहुना तिनं तक्रारी देऊन त्या तक्रारीची चौकशीचीही मागणी केली होती. त्या सगळ्या गोष्टी पुढे आल्या पाहिजेत आणि संपदाच्या प्रकरणामध्ये, तिच्या अन्याय अत्याचाराच्या प्रकरणामध्ये जे जे कोणी दोषी असतील, तिला ज्यांनी ज्यांनी टॉर्चर केलं असेल, अशा सर्व आरोपीवरती कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जे मुख्य आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि ज्यांनी हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला किंवा तिच्या तक्रारी दाबण्याचा प्रयत्न केला, अशांना सह आरोपी करून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. माझी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना म्हणजेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे किंवा आग्रहाची मागणी आहे की याची SIT चौकशी झाली पाहिजे आणि SIT चौकशीमध्ये महिला अधिकारी असल्या पाहिजेत. त्या महिला अधिकारी डीपमध्ये जातील, तिच्या प्रत्येक अर्जातील आणि त्या अर्जामध्ये जे जे दोषी असतील अधिकारी, किंबहुना खाजगी लोक असतील किंवा राजकीय लोक असतील, त्यांनाही शिक्षा झाली पाहिजे, त्यांनाही आरोपी केलं पाहिजे, त्यांनाही सह आरोपी केले पाहिजे, असं माझं व्यक्तिगत मत आहे आणि माझ्या संघटनेचं मत आहे. आणि जर या 8 दिवसामध्ये जर SIT चौकशी नेमवली नाही तर आम्ही या वडवणीमध्ये आणि बीडमध्ये रस्ता रोको करू. एवढ्यावरच नाही आम्ही थांबणार नाही, तर मुख्यमंत्र्यांच्या घरावर जाऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना च्या विरोधामध्ये आंदोलन करू आणि आमची मुलगी संपदा, डॉक्टर संपदा मुंडे हिला न्याय मिळण्यासाठी आम्ही कुठल्याही टोकाचं पाऊल उचलायला तयार आहोत.